नमस्कार. आज 15 जानेवारी 2026, वार आहे गुरुवार. Loksatta आणि द हिंदू वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पूर्वसंध्येला नोटा प्रभावी, महापालिकांसाठी आजच्या मतपरीक्षेपूर्वी राज्यभरात पैसे वाटपाचे आरोप. आज 15 जानेवारी आहे. पहा, 29 महानगरपालिकांसाठी आज मतदान आहे. तर तुम्ही जिथे वास्तव्यास आहात व तुमचं जर महानगरपालिकेसाठी मतदान जर असेल तर प्लीज सर्वांनी मतदान करा. ओके. त्याच्यानंतर काल राज्यभरामध्ये पैसे वाटण्याचे आरोप प्रत्यारोप चालू झालेले आहेत. अगदीच राज्य निवडणूक आयोगाने याबद्दलची चौकशी करून ॲक्शन तिथे घेण्यात यावी. पुढची बातमी आहे, इराण तात्काळ सोडण्याचे भारतीयांना आदेश. रियालमध्ये पहिल्या दिवशी फक्त 5 जणांचा तिथं मृत्यू झालेला होता. पहा, रियालविषयी त्यांनी आंदोलन करत आहेत. आता रियाल काय आहे? इराणची करन्सी आहे. परीक्षेला हा पण प्रश्न येऊ शकतो. पहा, directly Iran is equal to काय आहे, तर म्हणजे त्याची करन्सी कसं, जसं इंडिया is equal to काय आहे, रुपया, तसं इराणची करन्सी कोणती आहे, रियाल. ओके, तर प्लीज हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर पहा, पहिल्या दिवशी फक्त 5 जणांचं तिथं निधन झालं होतं, पण आता जवळपास 2500हून जास्त जणांचं तिथं निधन गेलेलं आहे व अमेरिका तिथे लक्ष ठेवून आहे. USA म्हणत आहे की जर तुम्ही चांगलं म्हणजे शांत पद्धतीने जर आंदोलन हाताळलं नाही तर आम्ही तिथं इंटरव्हीन करू, म्हणजे आम्ही मिलिटरी तिथं पाठवण्यात येईल, असं त्यांचं म्हणणं आहे. व अगदीच पहा, तुम्ही डोनाल्ड ट्रम्प यांचं जर पाहिलात सध्याचा रवैया, तर ते ग्रीनलँडला पण तशा पद्धतीने काबीज करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण सर्वात महत्त्वाचा पॉईंट तिथं आहे पहा, नेटो कंट्रीज. ओके, नाटो कंट्रीजबद्दल UPSCने लास्ट इयरला प्रश्न विचारला होता की त्यामधील कंट्रीजच्या नावं विचारलेली होती तिथं. तर प्लीज परत एकदा मॅपिंग करत असताना यामध्ये कोणते कोणते देश सहभागी आहेत हे लक्षात घ्या. त्यानंतर नेटोमध्ये अगदीच USA पण आहे व नेटोचा करार जो करण्यात आलेला आहे ना, तो की आंतरिक करार आहे त्यांचा. पहा की जर दुसऱ्या देशाने या नेटो कंट्रीजवरती जर आक्रमण केलं तर हे जे सर्व नेटो कंट्रीज आहेत ना, ते सर्व मिळून त्याच्या विरोधात लढा देतील, असं त्यांचं हे आहे, अलायन्स आहे. त्यामुळे पहा, युरोपियन युनियनची जर बाँड्री तुम्ही पाहिलात ना, तर अगदी त्यांची बाँड्री डायरेक्टली तुम्ही पास करू शकता, अशा पद्धतीची त्यांची बाँड्री आहे, बरोबर. मग युरोपियन युनियनमध्ये आता अगदीच USA पण तिथे ॲड झालेला आहे नेटो कंट्रीजमध्ये. ओके, नेटोमध्ये US पण आहे. पण आता सध्याला प्रॉब्लेम काय आहे की USAने जर डेन्मार्कवरती हमला केला किंवा म्हणजे ग्रीनलँडवरती जर हमला केला तर ते नेटोचा जो करार आहे त्याचं उल्लंघन होईल. मग अगदी सगळे युरोपियन युनियनचे जे नेशन्स आहेत आणि नेटो कंट्रीज आहेत ते मिळून अगदी USAला धडा शिकवतील का, हा मोठा प्रश्न आहे. मग पहा, आत्ता ही न्यूज बनत आहे. आता पाहूया डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या ॲक्शन तिथं पण घेतील. त्यानंतर इराणमध्ये पण ते सध्याला लष्कर वगैरे पाठवतील का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जिओपॉलिटिक्स खूप लवकर बदलत आहे. पहा, जानेवारी 2026मध्ये आपण म्हणजे इमॅजिन नव्हतं केलं की बाबा जे वर्ल्ड ऑर्डर आहे ते चेंज होईल का, तर अगदी चेंज झालेलं आपल्याला व्हेनेझुएलापासून दिसत आहे 2 जानेवारीपासून. पाहूयात, मी लक्ष नक्कीच ठेवून आहे. पहा, जेव्हा जेव्हा बातम्या वगैरे येतील तेव्हा मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. निश्चिंत राहा, एकही बातमी सुटणार नाही आपली. त्यानंतर शेतकऱ्यांसाठीच्या सौर ऊर्जेवर ढग योजनेचे 20%च उद्दिष्ट पूर्ण झालेले आहेत. प्रकल्पाला विलंब कशामुळे? आता पहा, अगदीच आपल्याकडे योजना ज्या आलेल्या आहेत सौर प्रकल्प ऊर्जेसाठी, त्या अगदी चांगल्या पद्धतीने आपल्या बजेटमध्ये वगैरे मांडणी केली जाते, पण प्रत्यक्षामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन योग्य होत नाही. व अगदी कालचं जर न्यूजपेपर तुम्ही पाहिला असाल तर त्यामध्ये देवेंद्र फडणवीस पण तेच म्हणत होते की बाबा आपल्याकडे दिरंगाई वगैरे खूप होते. ओके, व मी काल बातमी घेत असताना इकॉनॉमिक्सबद्दल ती बातमी पण म्हटलेलं होतं. आता पहा याबद्दल एडिटोरियल नक्की येतील, त्यावेळेस मी याची डिटेल्स चर्चा करेन. पण सध्याला हेल्थ एमर्जन्सी या कारणानिमित्त मी कालचं पण न्यूजपेपर अर्धवट सोडलं होतं, सॉरी फॉर that. पण लवकरच मी ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेन व आज पण मला थोडंसं फास्ट घ्यावं लागेल, कारण हेल्थ हे करण्याच्या पूर्वीच मी थोडंसं महत्त्वाच्या पॉईंट घेऊन बाजूला होईल. त्यानंतर गिधाड संवर्धनासाठी पुढाकार. पहा गिधाडचं संरक्षण करणं ही खूप महत्त्वाची न्यूज आहे. 2021 पासून मी या न्यूजला फॉलो करत आहे पहा. व UPSC यावरून प्रश्न नक्की विचारेल पहा, म्हणजे अद्याप आलेला नाही आहे, परंतु ज्या वर्षी येईल ना त्यावेळेस आपल्याला हे नक्की चर्चेत होतं हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जसं एलिफंटवर विचारून झाले, टायगरवर विचारून झालेले आहेत, आता गिधाडांची बारी नक्कीच आलेली आहे. कारण पहा 2021 पासून हे चर्चेत का आलेलं आहे तर पहा सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका आहे. सुप्रीम कोर्टामध्ये याचिकेचं अशा पद्धतीने पहा, तुम्ही गिधाडांची जर संख्या पाहिला तर हा आपला प्यारा भारत, इथं आहे राजस्थान, त्यानंतर इथं गुजरात व इथं आहे आपला प्यारा महाराष्ट्र. मग महाराष्ट्र, गुजरात, त्यानंतर राजस्थान हे जे प्रदेश आहे तिथे गिधाडांची संख्या जास्त आहे. ओके, व आता सध्याला ती गिधाडांची संख्या ती घटत आहे. घटत का चाललेली आहे तर पहा त्यांना धोका होता. अगदी गिधाड कोणावरती जगतात तर पहा जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत किंवा म्हणजे जे मृत शरीर आहे, एखादा प्राणी वगैरे तिथे मरून पडलेला असेल तर त्यावरती ते जगत असतात, बरोबर. म्हणजे तुम्ही एनर्जी ही आहे पहा पिरॅमिड, पिरॅमिडचा सर्वोच्च जो भाग असतो तिथं आहेत गिधाड. ओके, तो एनर्जी पिरॅमिड तुम्ही एकदा पाहून घ्या. अशा पद्धतीने ते पिरॅमिड केलं जातं, म्हणजे प्रायमरी, सेकंडरी वगैरे फूडवर. आता अगदीच पहा इथे प्रथम पक्षी वगैरे असतात जे की डायरेक्टली नॅचरलमधून जगतात, जसं पहा ग्रास वगैरे खाऊन ते जगत असतात. अगदी तशा पद्धतीने हे सर्वोच्च पातळीवर असतात गिधाडं. ओके, ते दुसऱ्या प्राण्यांची शरीर किंवा म्हणजे जे मृत प्राणी आहेत त्यांच्या शरीरावरती हे जगत असतात गिधाड, बरोबर आहे. मग सध्याला प्रॉब्लेम काय झाली पहा, आपल्या देशामध्ये आपण काय करतो, डायक्लोफेनिक, त्यानंतर एल्सोफेनिक अशा पद्धतीने टॅबलेट यूज करतो. आता पण पहा मेडिकलवर जर तुम्ही पाहिलात जाऊन तर डायक्लोफेनिक गोळी द्या म्हणा त्यांना, ते नक्की देतील. ते कशासाठी गोळी आहे तर अगदीच जे बॉडी पेन आहे आपल्याला त्याला क्युअर करण्यासाठी ती गोळी वापरली जाते. पण हीच गोळी जी आहे डायक्लोफेनिक जी गोळी आहे ना ती तुम्ही याच्यासाठी पण वापरता, म्हणजे जे जनावरं आहेत आपली किंवा जे गाईगुरे वगैरे आहेत यांच्यासाठी पण आपण डायक्लोफेनिक ही गोळी वापरतो. मग ज्यावेळेस ते प्राणी मरतं व प्राणी कशामुळे मरतं पहा ह्या डायक्लोफेनिक गोळीमुळे. आता अगदीच मेडिकलवर मी म्हटलं ना आत्ताच उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला, किंवा डायक्लोफेनिकचं जेल पण येतं पहा. डायक्लोफेनिक जेल लावल्यानंतर तुमचं म्हणजे I think move on J ad आहे पहा टीव्हीमध्ये तुम्ही जर पाहिलं असाल ना कधी तर मूव्ह ही जी ॲड आहे अगदी त्या पद्धतीचंच ना डायक्लोफिनेक एक जेल येतं. ओके, मग ते जेल जर अप्लाय केलात ना तर बॉडी पेन वगैरे तिथं थोडंसं थांबतं, यासाठी ती गोळी घेतात. मग ती गोळी आपण कोणांना देतो, गाईगुरांना वगैरे नक्की देतो. मग त्यामुळे काय होतात, जर अगदी मानवांची पण किडनी तिथं निकामी होऊ शकते, परंतु प्राण्यांची किडनी तिथं काय होत आहे, निकामी होत आहे. किडनी निकामी झाली, किडनीतला तिथे प्रॉब्लेम झाला म्हणजे ज्या प्राण्याला आपण डायक्लोफिनेक ही टॅबलेट दिलेली आहे ना, ती जर त्या प्राण्याने टॅबलेट खाल्लं तर काय होतं, त्याची किडनी जाते व किडनी गेल्यानंतर तो प्राणी तिथं निधन पावतो व निधन पावल्यावरती त्या प्राण्याला कोण खातं, तर गिधाड खातात व गिधाड खाल्ल्यानंतर त्या प्राण्यांमुळे अगदी तो जो गिधाड त्याने त्या प्राण्याचं सेवन केलेलं आहे तो पण तिथं मृत पावत आहे. असं करून ना आपल्या देशामधील बहुतांश गिधाड हे मृत पावलेले आहेत. जसं की नॉर्थ ईस्टर्न स्टेटमधले बहुतांश गिधाड तिथं त्यामुळेच निधन झालेलं आहे त्यांचं. मग हे ज्यावेळेस भारत सरकारला समजलं ना त्यावेळेस भारत सरकारने यांचं संरक्षण वगैरे सध्याला चालू केलेलं आहे, सलीम अली नॅशनल पार्क वगैरे तिथे. मग संवर्धन चालू झालं पहा, संवर्धन चालू झालं तरी ना गिधाडांची संख्या घटतच होती. मग ह्या गिधाडांची संख्या घटत का होत आहे म्हणून त्याबद्दल परत सर्वे करण्यात आला. मग सर्वेमध्ये काय आढळून आलं, हा जो प्यारा भारत आहे आपला, मग हे जे राजस्थान आहे, राजस्थान असू द्या किंवा इव्हन आपलं महाराष्ट्र किंवा अगदी संपूर्ण देशभर, तर तुम्ही इलेक्ट्रिकचे पोल पाहिलात का, तर अगदीच पहा अशा पद्धतीने मोठे मोठे पोल्स वगैरे आहेत पहा आपल्याकडे, म्हणजे ते MIDCचे जे पोल्स असतात पहा, मोठे मोठे पोल्स असतात व त्यावरून काय जाते पहा, इलेक्ट्रिसिटीच्या मोठ्या मोठ्या तिथे वायर्स वगैरे टाकण्यात आले आहेत. मग त्या वायरांना वगैरे लागून धक्का लागून या गिधाडांचं तिथं निधन होत आहे. मग या कारणानिमित्त पहा होतंय काय, तर जे ट्रान्सफॉर्मरच्या लाईन्स वगैरे आहेत त्यामुळे गिधाडांचं निधन होत आहे व अशामुळे पण संख्या त्यांची जास्त कमी झालेली आहे. मग ह्या संबंधी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी केली. ओके, म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये PIL दाखल करण्यात आलं किंवा गिधाडांचा आर्टिकल कोणतं तिथं व्हायलेट होत आहे, आर्टिकल 21. त्यांना मोकळ्या पद्धतीने उडता येत नाही राजस्थान, गुजरात किंवा महाराष्ट्रामध्ये. ओके, राजस्थानमधून ते महाराष्ट्रामध्ये स्थलांतर करत असतात. अगदी त्यांना तुम्ही बाउंड्री वगैरे सांगू शकत नाही ना, किंवा त्यांना लायसन वगैरे मागू शकत नाही की ड्रायव्हिंग लायसन कुठं आहे तुझं, फ्लाईंग लायसन वगैरे. मग या कारणानिमित्त पहा सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस केस गेली किंवा सुनावणी चालू झाली त्यावेळेस जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये महावितरण आहे अगदी तसं इलेक्ट्रिक कंपनीला वगैरे विचारण्यात आलं की बाबा तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही हे जे लाईन्स वापरलेले आहेत त्यामुळे गिधाडांचा मृत्यू होत आहे, मग तुम्ही या लाईन जमिनी खालून घेता का, तर त्याला स्पष्ट नकार दिला इलेक्ट्रिक कंपन्यांनी. मग त्यामुळेच पहा सुप्रीम कोर्टामध्ये सध्याला भांडण चालू आहे इलेक्ट्रिक कंपनी आणि स्टेटमध्ये की बाबा गिधाडांना तर आपल्याला वाचवायचं आहे, पण गिधाडांना आपण तिथं समजावू शकत नाही की बाबा ह्या इलेक्ट्रिक्सला तुम्ही जाऊ नका, तिथं गेल्यानंतर तुमचं निधन वगैरे होईल, परंतु आपलं यांचं संरक्षण पण करायचं आहे. मग यासाठी सध्याला प्रयत्न चालू आहेत. त्याच्याही सोबत आणखीन एक महाराष्ट्रामध्ये प्रयोग करण्यात आला पहा लास्ट इयरला महाराष्ट्रामध्ये.
जे आर्टिफिशियल अशा पद्धतीने त्यांचं जे जाळं वगैरे किंवा पिंजरे वगैरे करून तिथे त्यांची संख्या वाढवण्यासाठी पण प्रयत्न सध्याला चालू आहेत. ओके, व यामध्ये सर्वात महत्त्वाचं योगदान कोणाचं आहे तर बॉम्बे नॅचरल हिस्टॉरिकल सोसायटी या सोसायटीचं तिथं महत्त्वपूर्ण योगदान आहे. महाराष्ट्रामध्ये गिधाडांची संख्या परत एकदा त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न सध्याला चालू आहे. ओके, हे दोन पॉईंट प्लीज लक्षात ठेवा. UPSCला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, IUCNच्या कोणत्या यादीमध्ये आहे, तर व्हल्नरेबल पण आहेत काही पक्षी पहा त्यामध्ये व काही एंडेंजर्ड पण आहेत. ओके, तिथं जर तुम्हाला दोन्हीपैकी एक जर दिसला ना तर डायरेक्टली तुम्हाला हा पॉईंट क्लिअर करायचा आहे. ओके, I hope तुम्हाला हे नक्की समजलेलं असेल. त्याच्यानंतर पुढे चला, दावोसमध्ये जाणार आहेत पहा मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री शनिवारपासून दावोस दौऱ्यावर आहेत. चांगली गोष्ट आहे, पाहूयात आपल्याला किती तिथून गुंतवणूक वगैरे येईल महाराष्ट्र राज्यासाठी. डन. त्याच्यानंतर आजपासून जयपूर लिटरेचर फेस्टिवल, देश विदेशातील दिग्गजांची उपस्थिती. जगातील सर्वात मोठा साहित्य महोत्सव म्हणून ओळखला जाणारा जयपूर लिटरेचर फेस्टिवल 2026 सध्याला चालू होत आहे. जे विद्यार्थी जयपूरमध्ये आहेत त्यांनी नक्कीच याचा लाभ घेऊ शकता. पुढे चला, तृणमूल काँग्रेसची याचिका कोलकाता हायकोर्टाने फेटाळलेली आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये जातील, मग सुप्रीम कोर्ट याबद्दल काय निर्णय घेईल ते नक्की पाहूयात. ओके, आजच तुम्हाला झोप उडवून घ्यायची नाही आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. नेक्स्ट आहे सर्वपक्षीय वर्चस्वाची लढाई. आज नक्कीच महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत व विद्यार्थ्यांना मतदान करायचं आहे. नेक्स्ट न्यूज आहे मराठी सिनेमाचा हरवलेला रौप्य पडदा. आता अगदीच पहा, महाराष्ट्रामध्ये जे मराठी सिनेमे आहेत ते हार्डली दरवर्षी जर तुम्ही पाहिलात तर 100 ते 150 अशा पद्धतीने मराठी सिनेमे येतात. ओके, पण तुम्ही त्याचऐवजी जर तेलुगू सिनेमे पाहिलात तर त्यांची संख्या अगदी जास्त असते. व सध्याला तुम्ही पाहता ना की जसं लोकल सिनेमा पहा, म्हणजे रिजनल सिनेमा तुम्ही याला म्हणू शकता, लोकल नाही म्हणता येणार पण रिजनल सिनेमा नक्की आपण म्हणू शकतो. जसं की पहा, यामध्ये तुम्हाला नाव घेता येतील, कांतारा आहे कन्नड सिनेमामधून, त्यानंतर बाहुबली पुष्पा, ओके, बाहुबली पुष्पा हे तेलुगूमधून, ओके, त्यानंतर RRR हे तेलुगू सिनेमा आहेत. म्हणजे बहुतांश सिनेमे गाजलेले आहेत, त्यांचे सिनेमे आपण नक्कीच आवडीने पाहत आहोत, बरोबर आहे. पण मराठी सिनेमा अगदी संपूर्ण भारतभर गेलेला असं तुम्हाला आठवत आहे का? तर बिलकुल नाही. यापैकी आता लास्ट इयर डिसेंबरला गेलेला पहा दशावतार आपला सिनेमा, मल्याळममध्ये पण तो प्रदर्शित झालेला आहे. ओके, म्हणजे काही सिनेमे आहेत जसं सैराट आहे, ओके, पण संपूर्ण जे सिनेमे येत आहेत ना, अगदी जास्त करून जर तुम्ही पाहिलात खऱ्या अर्थाने तर मराठी सिनेमाचं जास्त पद्धतीने प्रदर्शन संपूर्ण भारतभर वगैरे होत नाही. मग याला समस्या कुठे कुठे आहेत याबद्दल चर्चा करण्यात आलेली आहे इथे. आता अगदीच थोडक्यात मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. पहा, सेल्फ एक्सप्लेनेटरी आहेत हे सर्व आर्टिकल्स वगैरे, पण थोडक्यात मी समजावून नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. तर सध्याला काय होत आहे, जे सिनेमा जे थिएटर्स आहेत आपल्याकडे, थिएटर्समध्ये मराठी मूवीला तिथं त्यांनी चालना देत नाहीत पहा. ओके, तिथे आपला थिएटरच मिळत नाही. जरी भेटला तरी पहिला शो भेटतो आपला, एकदम सकाळी सकाळीचा शो भेटतो किंवा दुपारीचा शो भेटतो. व बाकीचे जे शो असतात ना ते डायरेक्टली बॉलिवूड सिनेमा किंवा अगदीच तेलुगू सिनेमांना वगैरे आपण जास्त प्राधान्य देत आहोत. मग अगदी आता हे कल्चर कशामुळे झालेलं आहे, तर महाराष्ट्राची स्थिती जर तुम्ही पाहिला तर हा आपला प्यारा महाराष्ट्र, मग महाराष्ट्रामध्ये बहुभाषिक व्यक्तिमत्व आहेत. ओके, म्हणजे संपूर्ण देशामधील जी जनता आहे ती महाराष्ट्रामध्ये आज देखील सामावून घेऊ शकतो. मग अगदी पहा, त्यामुळे हिंदी बहुभाषिक प्रदेश झालेला आहे आपला. मराठी अगदी आपण बोलीभाषा मराठी जरी असली तरी आपण पहा हिंदी भाषेला जास्त प्राधान्य देत आहोत. का देत आहोत, तर अगदी पहा मुंबई येथे काय आहे, बॉलिवूडचं म्हणजे बॉलिवूडचं घर आहे ना मुंबई. मग अगदी समस्या काय झाली आपला हिंदीला, सॉरी आपण जे सिनेमा पाहतो हिंदी आपला जन्मापासूनच आपण हिंदी सिनेमावरती प्रेम करत आलेलो. मग या कारणानिमित्त थोडंसं आपलं जे मराठी सिनेमा आहे त्याला प्लॅटफॉर्म इथं महाराष्ट्रामध्येच भेटत नाही आहे. मग याला आपल्याला काय आवश्यकता आहे, तर अगदीच पहा आपण सर्वांनी मिळून पण मराठी सिनेमांना थोडंसं प्राधान्याने घेणं गरजेचं आहे. पण याहीपेक्षा महत्त्वाचं काय आहे, तर जे ते थिएटर्स वगैरे तिथं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. ओके, मग यासाठी अगदीच जी जनता आहे, मराठी भाषिक जी जनता आहे त्यांच्या पुढाकाराने आणि जे कलाकार आहेत यांच्या पुढाकारानेच आज आपण मराठीला परत एकदा संजीवनी देऊ शकतो. ओके, हाच आर्टिकलचा इथं बोध आहे. बाकी तुम्हाला शब्द आणि भाषा समजून जर घ्यायची असेल तर हा आर्टिकल तुम्ही नक्की यूज करू शकता, वाचू शकता. त्याच्यानंतर 1700 लुगडी तरी, आता हा पण आर्टिकल मी एकदम थोडक्यात सांगणार आहे कारण आज एनर्जी नाही आहे त्यामुळे सॉरी फॉर that, पण लवकरात लवकर समजावून सांगतो. पहा आपल्याकडे जर तुम्ही सरकारी अधिकारी असाल, ओके, तुम्ही सरकारी अधिकारी असाल तर तुमच्यावरती जर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले असतील तर काय पहा डायरेक्टली चौकशी केली जायची. ओके, आता अगदीच पहा तुम्ही उद्या IAS होणार आहात. ओके, उद्या तुम्ही IAS जर झालात तर तुमच्यावरती कोण्यातरी व्यक्तीने एका आरोप केला की बाबा हा व्यक्ती खूप भ्रष्ट आहे व यांनी 16 करोड वगैरे तिथं रुपये कमावलेले आहेत. ओके, आता ते पूजा सिंगल यांची केस आठवली मला 16 करोडची, त्यामुळे सांगितलं मी, पण प्रत्यक्षात असं होऊ नये. पण पहा इथे एक मी सिच्युएशन क्रिएट करत आहे की IAS अधिकारी आहेत ज्यांनी 16 करोड तिथं रुपये कमावलेले आहेत, बरोबर. मग तुमच्यावरती आरोप झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुमच्यावरती पूर्वी काय व्हायचं पहा, निलंबन व्हायचं. मग हे निलंबन वगैरे होऊ नये यासाठी काय केले, 2018मध्ये केंद्र सरकारने हा कायदा चेंज केला पहा. व कायदा चेंज करून त्यांनी काय म्हटले, प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट यामध्ये जे 17वं सेक्शन होतं त्याला त्यांनी परत ए आर्टिकल ॲड केलं. व त्यांनी म्हटले IAS अधिकाऱ्यावरती जर कोणी तिथे चार्जेस केले असतील तर या IASवरती जर कोणी सिनियर असेल तर त्या सिनियर ऑफिशियलने परमिशन पहिल्यांदा द्यावी लागेल की निलंबन याचं करायचं आणि याची चौकशी करायला पाहिजे. असं जोपर्यंत सिनियर अधिकारी तिथं म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई, त्यासोबतच त्या व्यक्तीची चौकशी इथं कोणीही करू शकत नाही, असा हा कायदा त्यांनी किंवा एक मॉडिफिकेशन त्यांनी प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट यामध्ये त्यांनी 2018मध्ये हे काय केलं पहा, अमेंडमेंट केली. मग हे अमेंडमेंटला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आलं व सुप्रीम कोर्टामध्ये त्याला चॅलेंज केल्यानंतर काल याचा निकाल आला. काल याचा निकाल पण कसा आला पहा, एकास एक असा निकाल आला, म्हणजे 2 जजेसची एक बेंच बसली होती.
एक होते न्यायमूर्ती BV Nagarathna madam आणि दुसरे विश्वनाथन सर, यांच्या बेंचनी पहा एकास एक अशा पद्धतीने निकाल दिला, ज्यामुळे काहीच नाही, ते बेंच टाय झाली. मग आता यामध्ये इंटरव्ह्यू कसं आहे तर CJIकडे परत ही बेंच रेफर केली गेली आहे, सॉरी ही केस परत CJIकडे गेली आहे. मग आता 3 जजेसची बेंच बसेल व त्या 3 जजेसच्या बेंचनुसार आता समजून येईल आपल्याला की जर एखाद्या सरकारी अधिकाऱ्यावर जर आरोप झाले भ्रष्टाचाराचे तर त्याची सिनियर अधिकाऱ्यांनी जोपर्यंत चौकशीचे आदेश देत नाही तोपर्यंत चौकशी करायचं की नाही, अशा पद्धतीची ही केस आहे. आताच सध्याला तुम्हाला झोप उडवून घ्यायची नाही, सुप्रीम कोर्टाचा याचा निकाल लागू द्यात. आता ही केस कधीची आहे? 2018ची. निकाल कधी आलेला आहे? 2026मध्ये. आता अगदीच 2030मध्ये तुम्ही जोपर्यंत सर्व्हिसमध्ये जाणार नाही तोपर्यंत हा निकाल येणार नाही असं माझं मत आहे. ठीक आहे, तरी पण तुम्ही भ्रष्टाचाराकडे वगैरे नका जाऊ, एथिक्स तुम्हाला फॉलो करायचेच आहेत. डन. त्याच्यानंतर पुढे उपायांची पोहोच पहा, कालची आणखीन ही एक बातमी आहे. आता पहा, जवळपास सर्वच बातम्यांना मी कव्हर केलेलं आहेत. कालचं न्यूजपेपर ॲनालिसिस सुटलेलं होतं, पण तुम्ही प्लीज कालचं वृत्तपत्र पाहू शकता, त्यामध्ये व आजच्यामध्ये मी बातम्या कव्हर केलेल्या आहेत का नाही. आता ही जी बातमी होती ना, ही कालच्या वृत्तपत्राची बातमी आहे. ओके, त्यानंतर परत ही जी बातमी ही सिनेमाघरांचं ते पाहिलेलंच आहे आपण. ओके, त्याच्यानंतर पहा तृणमूल काँग्रेसची याचिका ही पण पूर्वीची बातमी आहे, बरोबर. म्हणजे बहुतांश बातम्यांना कालच्या न्यूजपेपरच्या आलेल्या आहेत, जे की आपण कव्हर करत आहोत. त्यामुळे मी म्हणतोय, सदाच म्हणत असतोय की जी current affairs आहे ती नदी आहे व नदीमधलं पाणी एक दिवस गेलं तर असं होणार नाही की ते शिळं होईल, तर उद्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ते मिळणारच आहे. त्यानंतर उपायांची पोहोच पहा, कालच्या न्यूजपेपरची ही बातमी होती की 10 मिनिटात जे सेवा डिलिव्हरी सॉरी 10 मिनिटात डिलिव्हरी हे जाहिरातीचं जे टॅगलाईन केलं होतं ब्लिंकिट या ॲप्लिकेशननी, ते त्याला आता केंद्र सरकारने बंद केलेलं आहे. त्यामुळे ब्लिंकिट आता 10 मिनिटात डिलिव्हरी वगैरे वापरणार नाही. मग सर्व समस्या त्यांच्या सुटलेल्या आहेत का? 31 डिसेंबरला जे गिग वर्कर्सनी प्रोटेस्ट केलं त्यांच्या सर्व समस्या सुटल्यात का? तर बिलकुल नाही, त्यांच्या समस्या आणखी आहेत तशाच आहेत, फक्त जाहिरातीमध्ये यांनी 10 मिनिट डिलिव्हरी हे त्यांनी शब्द वापरणार नाहीत. मग आता याऐवजी याला काय करणं गरजेचं होतं, पॉलिसी यामध्ये चेंज करणं गरजेचे आहेत. जसं की पहा, आता इथे आपलं घर आहे, ओके, हे एका व्यक्तीचं घर आहे व हे बी व्यक्तीचं घर आहे व दोघांनी पण एक ऑर्डर केलेली आहे. ओके, दोघांनी पण एखादी वस्तू ऑर्डर केली आहे. मग एक जो डिलिव्हरी बॉय आहे तो लगेच पहिल्यांदा बी व्यक्तीमध्ये जातो व दुसऱ्यांदा लगेच ए व्यक्तीच्या घरी तो डिलिव्हर करून येणार आहे. व हे डिलिव्हरी करत असताना पहा, त्याला फक्त कोणत्या वस्तूचे प्रोडक्टचे पैसे भेटतात, तर फक्त एका डिलिव्हरीचेच इथं पैसे भेटत आहेत त्याला. ओके, मग हे प्रॉब्लेम आहेत आपल्या देशामध्ये, किंवा आपलं जे पॉलिसी कुठं चुकत आहे तर इथं चुकत आहे. आपण फक्त एकाच डिलिव्हरीचे इथं पैसे देत आहोत, कारण आपल्याकडे तशी पॉलिसीच राहिलेली नाही आहे गिग वर्कर्ससाठी. मग यासाठी इथे कळीचा मुद्दा हा आहे की डेफिनेशन्स वगैरे आपल्याला तयार करून देणं गरजेचं आहे. आता पाहूयात, बजेट येणार आहे 15 दिवसांत. बजेट आल्यानंतर याबद्दलचे जे सर्व बाबी आहेत कदाचित या बजेटमध्ये वगैरे ते मांडले जातील किंवा यामध्ये पार्लमेंटचं बिल पण पास होऊ शकेल पहा. ओके, लास्ट इयरला गिग वर्कर्सवरती त्यांनी टॅक्स लावलेले होते, मग यावेळेस कदाचित ते काय करतील पहा.
तिथे पॉलिसीमध्ये वगैरे चेंजेस नक्की करून आणतील. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. इथे महत्त्वाचे न्यूज आहे का नाही तर अशा पद्धतीने आजचा Loksatta संपत. नेक्स्ट आहे पहा आजचं the Hindu. The हिंदूमध्ये पण आता ही बातमी तुम्ही आठवू शकता, 2025चं मलयाळम विधेयक बिल 2025 कधी मांडलं जाणार आहे? 20 जानेवारी रोजी केरळचं जे अधिवेशन चालू होईल, केरळ विधानसभेचं अधिवेशन चालू होईल ना, त्यावेळेस हे बिल मांडलं जाईल. व ही बातमी मी घेतलेली आहे का, तर बिलकुल यस, मी घेतलेली आहे. Loksattaमध्ये आपण त्या दिवशी चर्चा केली होती व मी त्या दिवशी म्हटलं पण होतं तुम्हाला की 20 तारखेच्या नंतर ह्याबद्दल एडिटोरियल वगैरे येतील व द हिंदूमध्ये तर खासच येतील, कारण द हिंदूला साऊथ इंडियाचं थोडंसं प्रेम आहे व ते विधेयक आलेलं आहे. आता अगदीच आपलं इथं जॉब खतम झालेला आहे, कारण मी याच्यापूर्वीच हे न्यूजपेपर वगैरे कव्हर केलेलं आहे. त्यामुळे प्लीज सर्व विद्यार्थ्यांनी रेग्युलर राहण्याचा प्रयत्न करा, एकही बातमी आपली स्किप होणार नाही व जरी स्किप मी करत असेल तर त्याचं मागचं काहीतरी कारण असतं. ओके, त्यामुळे ट्रस्ट ठेवा. म्हणजे पहा, ट्रस्ट your weapons, मी याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे, जोपर्यंत तुम्ही युद्धामध्ये जायचं म्हटलं ना तर तुम्ही जे शस्त्र घेऊन जात आहात त्या शस्त्रावरती जोपर्यंत तुम्ही विश्वास ठेवणार नाही ना तोपर्यंत युद्ध जिंकणार नाही. अगदी तसंच आहे, तुम्ही माझे व्हिडिओ पाहत आहात ना तर विश्वास ठेवावा लागेल तुम्हाला की बाबा सर्व मास्तर वगैरे क्लिअर करणार आहे म्हणून. ओके, त्यामुळे निश्चिंत राहा, ही बातमी आपण पूर्वीच घेतली आहे. जरी तुम्हाला माहिती नसेल ही बातमी काय होती तर काम करेन मी, पूर्वीचे जे व्हिडिओ आहेत त्याला मी परत एकदा पाहणार आहे, थोडंसं रेस्ट करतोय सध्याला, मग त्या दरम्यान जर वेळ मिळाला ना मी नक्कीच हे परत व्हिडिओ रिअपलोड करण्याचा वगैरे प्रयत्न करेन. ओके, आता इथं थांबूयात. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हटल्यानंतर पहा, उद्या आपलं वृत्तपत्र विश्लेषणचा व्हिडिओ येणार नाही, कारण उद्या म्हणजे आज पोंगलची सुट्टी आहे. व पहा तोपर्यंत तुम्हाला होमवर्क काय असेल तर एक मी टेलिग्रामला आपलं जे नवीन टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती एक हे पाठवलेलं आहे, एक काय म्हणू शकता कल्चरल डायव्हर्सिटीचं एक टेबल पाठवलेलं आहे. ते प्लीज टेबल तुम्ही पाठ करून घ्या की महाराष्ट्रामध्ये किंवा अगदी देशभर कुठे कुठे सण उत्सव साजरा केले जात आहेत. ओके, तर ते टेबल पाठ करून घ्या. व सर्वांना हॅपी पोंगल, मकर संक्रांतीच्या पण हार्दिक शुभेच्छा. ओके, तर आपण आता डायरेक्टली 17 जानेवारीला भेटत आहोत. धन्यवाद.